देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
भगवंतानी जगाच्या कल्याणासाठी हा मुका प्राण्याचा दिंडी सोहळा घेऊन गावोगावी जायचं. रंजलेली गांजलेली असतील नसतील, गोर गरिबांची इडा पिडा दुरुस्त करायची हे ज्या भगवंताच्या. आपल्याला मी रात्री सांगितलं, त्या भगवंताचं वागणं वेड आणि आपण ज्यांना वेड्यात काढलं तीच लोक आज आपल्याला किताबाच्या धाड्यात सापडतात. अनेक संत होऊन गेले. आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती 108 साधू संतांनी त्यांनी समाध्या घेतलेल्या आहेत. आणि त्याचपैकी त्या कलियुगाच्या भगवंतांनी मुका प्राण्याचा दिंडी सोहळा काढला जगाच्या उद्धारासाठी. आणि त्या भगवंतानी चाकरी केली, चाकरी केली, जसे दिवस आले तसे काढतच गेले. कारण या भगवंतानी दाखवून दिलं गरिबीला सुद्धा या भगवंतानी शिव्या दिलेल्या आहेत. गरिबी अशी असते, लय लाचारी असते. कारण गरिबीला सुद्धा या भगवंतानी शिवी दिलेली आहे. पण एका भक्ताने मामालाही विचारलं, मामा ही गरिबी अशी का? तर मामाने सांगितलं, अरे बाबा गरिबी ही अशी असते, मानवाला ती रडव सुद्धा असते.
गोम गोम मार मार मार.
मानवाला ती रडव सुद्धा असते, पण माणसाला या भगवंतानी देह आपल्याला जो दिलेला आहे त्याच्यातून खचून जाऊ नये म्हणून या भगवंताने त्याच्याच मागे पीडा लावलेली असते, का त्याला सहन करायच्या क्षमताही असतात. आणि देवांनी सुद्धा पीडा भोगलेल्या आहेत अनेक. आणि मामांनी सांगितलेलंच आहे, अरे बाबा हो, हे माझं गाडं या हत्तीचं मड आहे आणि इथं राहणारा कोणी कायम नाही, किंवा कोणाला पगार दिल्या जात नाही किंवा कोणाला मानधन दिल्या जात नाही, ज्याच्या ज्याच्या पद्धतीने येत असतात आणि सेवा करून या भगवंताचा चिमट भंडारा घेऊन ज्याच्या ज्याच्या घरी जात असतात.
इथं कोणी कायम राहणार नाही, कोणी इथं मालक नाही, कोणी चालक नाही. मामाने सांगितलेलं आहे, रात्री आपल्याला सांगितलंय, भगवंताचं हत्तीचं मड असल्यामुळं कोणी सांभाळत नव्हतं आणि सांभाळत नव्हतं म्हणून या भगवंतानी निर्जीव असलेल्या दगडाकडून सुद्धा मेंढर चारून घेतली. 2 दिवस या भगवंतानी त्या निर्जीव असलेल्या दगडाला आज्ञा केली आणि सांगितलं, मेंढर चारून आणायची. तो दगड जिथं जिथं उड्या मारत असायचा ना तसे तसे मेंढर फिरत चालायचे. निर्जीव असलेल्या दगडाने मामांची मेंढर चारली. मारुती नावाचं गाढव, त्या गाढवाला आणि भीमा नावाच्या कुत्र्याला मामांनी 2 दिवस मेंढर चारण्यासाठी लावले. मग विचार करा, मुका प्राण्याकडून मामांनी मेंढर वळून घेतली तर आपण एक सजीवनी आणि मानव हात मानव सुट्टी देणारा देव नाही. सुट्टी कोणालाच दिली नाही आणि देणाराही नाही. मामांनी सांगितलेलं आहे, माझा तळ म्हणजे हा एक स्वर्ग आहे, स्वर्ग स्वर्गापेक्षा कमी नाही. कारण मामांच्या तळावरती जो प्रसाद होत असतो तो प्रसाद सुद्धा साधा सुद्धा नाही. मामांच्या प्रसादात इतकी ताकद आहे की पोटातले 52 रोग नष्ट करत असतात. मामांचा एक भक्त होता कर्नाटक राज्यात, नंदाळ्याचे विठू पाटील. आणि ते विठू पाटील मामांच्या मेंढर राखण्यासाठी 5-5 6-6 महिने मामांबरोबर येत असायचे, मामांबरोबर येत असायचे. एका दिवशी विठू पाटील मामांच्या सेवेत आला आणि 4-5 दिवसात मामाला म्हणाला, मामा मला तुमच्या तळावरती अन्न खायला मिळत नाही, मी पुन्हा घरी चाललो. मामांनी विचार केला, हजारोच्या संख्येनं भाविक येत असतात, कन्या आंबिलीचा प्रसाद होत असतो आणि सर्व भाविक प्रसाद घेत असतात. आणि विट्या म्हणतोस की मामा तुमच्या तळावरती अन्न खायला मिळत नाही. मामांनी विचारलं, अरे विट्या, अरे रोज सकाळ संध्याकाळी हजारोच्या संख्येने भाविक येत असतात, प्रसाद घेत असतात आणि तू म्हणतोस की अन्न खायला मिळत नाही. मामा, तुम्ही ज्या कन्या आंबिलीचा प्रसाद म्हणत असतात ना, त्या का कन्या आंबिलीचा प्रसाद आहे का? ते घोड्याचं अन्न आहे, अस्वलाचं अन्न आहे आणि ते मी खाल्ल्यानंतर.